हे बघा, मी काल आंदोलन पाहिलो, सगळे पक्ष त्याच्यावर थयथयाट करून आले होते. आता ही एक प्रवृत्ती असते की ज्या हरामखोर नराधमांना त्या लेकीचं वय कळत नाही, त्या मुलीचं वय समजत नाही, अशा अत्याचार करतात. आता हे सगळे लोक सरकार सरकार सरकारने केलं. अरे मुख्यमंत्री का शाळेत जाऊन पहारा देणार आता महाराष्ट्रात सगळ्या? का पोलीस का एस पी त्याच्या घरी जाऊन बसणार आहे का? आरोपी तर साथ आहे, चालेल मी बलात्कार करून आलो, तुम्हाला पकडायला, असं सांगतात का ते? अरे घटना घडत असती त्याच्याकरता यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा काम करते. पोलिसांकडे नाही झालं तर सीबीआय वाले करतात, सीबीआय वाले करतात, एसआयटी वाले करतात, पण आरोपींना सोडत नाही. मग अशा वेळेला अशा घटनेचं राजकारण केल्यापेक्षा या नराधमांना शिक्षा कशी मिळेल हे प्रयत्न सगळ्यांनी करायला पाहिजे. ते प्रयत्न महाराष्ट्रात होताना दिसत नाही. केवळ कुठलीही घटना घडली की राजकारण. कधी नव्हत मातोश्रीमधले काल पावसामध्ये बाहेर येताना आम्ही पाहिले, कधी नव्हत पाहिले. आलं पाहिजे, ही घटना तशी आहे. पण जर पोलीस डिपार्टमेंट सरकार कारवाई करत नसेल किंवा त्याला पाठीशी घालत असेल तर नक्की रस्त्यावर उतरा. पण विनाकारण सरळ सगळी कारवाई चालू असताना अशा प्रकारचं नाटक करणं हे काही शोभत नाही आणि अशा घटनेचं राजकारण करू नये असं मला वाटतंय.